थोडं थोडं थांबा. हा. इकडे इकडे बघा.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा.
थोडं थोडं थांबा. हा. इकडे इकडे बघा.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा.
काय सांगाल आजी, तुम्हाला शेतकरी संघटनेनं बैलजोडी दिली आहे, काय तुमची भावना आहे?
काय नाही, मला आनंद झाला, माझी भावना झाली. पण ते सरकारनं का करावं, सगळ्याला सगळ्याला कर्ज माफ करावं. झालं बैल देव का काय कर्ज माफ करावं, मालाला भाव द्यावं, सगळ्याच माझ्यावनीच करावं त्यांना. माझी भावना नाही मला दिली म्हणून माझं समाधान झालं असं नाही, सगळ्या जगाचं समाधान हो. ज्याला शेत माझ्यावनी येतं का त्यांचं कल्याण हो.
तुम्हाला बैलजोडी दिली, आता उद्यापासून बैलजोडी लावून काम करणार?
हा, बैल जोडी लावून मी काम करते. माझ्या खांद्यावरला जो उतरला, माझ्या नवऱ्याचे काताडे निघाले, ते मला आनंद झाला. ह्यांना धन्यवाद देणाऱ्याला.
हा, काय सांगाल बाबा, आजोबा, तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं, बैलजोडी मिळाली आज तुम्हाला?
बैलजोडी मिळाली, मला आनंद झाला, सगळ्याला आनंद झाला, मला आनंद झाला तसं सगळ्यालाच आनंद व्हावं. पुऱ्या भारताला जेवढे कुणबी आहेत तेवढ्याला असाच आनंद व्हावं. मला जसा आनंद वाटायला आहे तसं त्याला बी आनंद व्हावं, त्याचं कर्ज कमी व्हावं, परत तू मालाला भाव मिळावं, तिथून हे त्याला बी सगळ्या ह्याचं कर्ज पार माफ हो.
माफ हो. तर आम्हाला बी आनंद होईल. उगा आम्हालाच दिलं आणि त्यांना नाही म्हणलं तर काही नाही, ते आम्हाला आनंद होणार नाही.
आम्हाला तुम्ही बैल दिले म्हणून, बैल दिले म्हणून आम्हालाच आनंद होता.
त्यांना बी देवा तर आमची समाधानी होईल. आमच्यावरीच आहेत ते बी, ते बी माणसंच आहेत. आम्ही जो वडलो म्हणून आम्हाला दिला असं नाही, सगळ्याच कर्ज माफ करावं, मालाला भाव द्यावं, सगळं करावं.
शासनाकडून तू अजून मदत मिळाली का तुम्हाला?
काय मिळाले?
आज काहीच नाही.
50 वर्ष झालं शेती करते आमचे नवरे. मग 50 वर्ष झालं बैल होते 40 वर्ष, मग त्या बैलावर असं तसं करत होतो. मग 10 वर्ष झालं माझा नवरा खांद्यावर जू घेऊन वडतं, म्या कोळपा हाणते. ती एवढी शेती आम्ही असंच करतो, हरभरा पेरो काय बी पेरो, आमचं असंच आहे.
मला 4.5 एकर जमीन आहे.
कोणी बघाय नव्हतं पण कोणी बघितलं की आमचं आम्ही वाटला हे करणार तो कोण तर बघून आम्ही काय करा म्हणलं नाही कुणाला, पण कोणाला कळकळ आली की आमची कुणी वाटून घेतलं आमचं.
मला 4.5 एकर जमीन आहे. तेवढ्या जमिनीला ती बी चार जाग्यावर आहे. तेवढी जमीन आम्हाला हे करता येईना. आऊत लावून आम्हाला परवडणं झालंय.
आता बैलजोडी आली की आता?
आता आली 3000 रुपये हजरी बैलाला, तर ते 3000 रुपये एका दिवसाला देऊन चार जागावर शेत आहे, चौकट फिरण्यामध्ये टाइम चाललाय, हे आम्हाला कामच होईना झाले असले, म्हणून आम्हाला परवडना झालं म्हणून आम्ही हे केलंय.
हा, आता परवडते. तर सरकारनं सगळ्यालाच बघावं आणि कर्ज माफ करावं, मालाला भाव द्यावा, शेतकऱ्याला बघावं.
ठीक ठीक ठीक.
तर मला बी समाधान वाटल. माझी समाधानी झाली अशी नाही, दुनियाची समाधानी हो. दुनिया माझ्यासारखीच आहे, त्यांना बी अशी शेती आहे, गरीबच आहे तर सगळे काही नाहीत भाग्याची.